वा, शॉर्टकट आणि साधी सोपी गवळण या ठिकाणी सादर करणार आहे. बुवांसाठी काहीतरी नवीन, पण बुवांना झोमणार एवढा मात्र निश्चित. तर बुवा, माझा विषय एवढाच आहे बुवा. जोरात झोमू दे. हा. राधा कृष्णाचं प्रेम हेच मी या गवळणीतून गाणार आहे. म्हणजे राधा हसते बोलते, राधेच्या गालावरती खळी पडते, तेव्हा या कृष्ण कन्हैयाची नजर फक्त तिच्या, ती काय बोलते, ती ओठावरून काय बोलते, या बोलावर तिची नजर जाते. एवढाच विषय आहे बुवा, लक्ष असू दे बुवा.
अगं तूच माझ्या मनात राधे, अगं तूच माझ्या मनात राधे, तूच माझ्या ध्यानात आहे आणि तूच माझ्या हृदयात राधे, तूच माझ्या श्वासात आहे. आणि म्हणून मला काय म्हणायचं बघा बुवा, लाडाची बायको, हा ते लाडाची बायको घेऊन बसलोय जोडीला, आणि लय दिवसानं गेलोय सासरवाडीला, लय दिवसानं गेलोय सासरवाडीला, लय दिवसानं गेलोय सासरवाडीला. आता कसं पकडलं, असं पकडायचं. म्हणून बाबा काय म्हणतो बघा, अगं हसतेस तू जेव्हा बोलतेस तू, हा अगं हसतेस तू जेव्हा बोलतेस तू, वा खळी पडली तुझ्या त्या गालावर, तेव्हा नजर जाते अगं राधे तुझ्या त्या बोलावर. हा आता कसा आवाज आला, एवढाच विषय बुवा. तू काय बोलतेस त्या बोलावर, म्हणजे तू काय बोलतेस, तू काय बोलतेस त्या बोलावर फक्त माझी नजर आहे. ना तू बुवांना दुसरं काय ऐकायला जायचं. सख्या बुवा मी सारखं सारखं नाव घेतोय, बाकी काय बोलत नाही, अर्थाचा अनर्थ नको. हा म्हणजे तू काय बोलतेस त्या बोलावर, ओटावरच्या बोलावर माझी नजर आहे, एवढाच विषय आहे बुवा. अगं हसतेस तू जेव्हा बोलतेस तू, खळी पडली तुझ्या त्या गालावर, हा येवा नजर, येवा नजर माझी जाते तुझ्या त्या बोलावर, येवा नजर जाते माझी तुझ्या त्या बोलावर, येवा नजर जाते
माझी तुझ्या त्या बोलावर, तेव्हा नजर माझी जाते तुझ्या त्या बोलावर, तेव्हा नजर माझी जाते तुझ्या त्या बोलावर.
करमुळीमध्ये विषय राधे तू माझा जीव की प्राण.
राधे तू माझा जीव की प्राण, राधे तू माझा जीव की प्राण.
तेव्हा तेव्हा ग तुला पाहून होऊन जातो मी बेभान.
होऊन जातो मी बेभान, होऊन जातो मी बेभान.
आ, तुझे.